नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "Cars are the culprit, greening them is key" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते दिल्लीमध्ये जे वाढते प्रदूषण आहे त्यावर सरकारने काही उपाय केले आहेत किंवा काही धोरणे ठरवले आहेत, त्याबद्दल हे आर्टिकल आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Culprit, C U L P R I T, culprit म्हणजे दोषी किंवा कारणीभूत गोष्ट. Greening, G R double E N I N G, greening म्हणजे पर्यावरण पूरक किंवा स्वच्छ करणे. Vehicular, V E C H I C U L A R, vehicular म्हणजे वाहनांमधून होणारे. Emissions, E M I double S I O N S, emissions म्हणजे धूर किंवा प्रदूषण उत्सर्जन. Identified, I D E N T I F I E D, identified म्हणजे ओळखले किंवा निश्चित केले. Constituent, C O N S T I T U E N T, constituent म्हणजे घटक किंवा भाग. Toxic, T O X I C, toxic म्हणजे विषारी किंवा हानिकारक. Nudged, N U D G E D, nudged म्हणजे प्रवृत्त केले किंवा ढकलले. Transition, T R A N S I T I O N, transition म्हणजे बदल किंवा रूपांतरण. Relatively, R E L A T I V E L Y, relatively म्हणजे तुलनेने. Cleaner fuel, C L E A N E R, cleaner, F U E L, fuel, cleaner fuel म्हणजे स्वच्छ इंधन. Offset, O double F S E T, offset म्हणजे प्रभाव कमी करणे किंवा उलट परिणाम होणे. Decade, D E C A D E, decade म्हणजे दशक किंवा दहा वर्षांचा कालावधी. Near unanimity, N E A R, near, U N A N I M I T Y, unanimity, near unanimity म्हणजे जवळजवळ सर्वांचे एकमत. Focal point, F O C A L, focal, P O I N T, point, focal point म्हणजे मुख्य केंद्रबिंदू. Half hearted, H A L F, half, H E A R T E D, hearted, half hearted म्हणजे मनापासून नसलेले किंवा कमकुवत प्रयत्न. इन the grip of म्हणजे नियंत्रणात किंवा कब्जात असणे. Spell, S P E double L, spell म्हणजे कालावधी किंवा फेरी. या आर्टिकलनुसार स्पेल या शब्दाचा अर्थ प्रदूषणाचा कालावधी असा होतो. Noxious, N O X I O U S, noxious म्हणजे अत्यंत हानिकारक किंवा विषारी. हाय लेव्हल मीटिंग म्हणजे वरिष्ठ किंवा उच्चस्तरीय बैठक. Principal secretary, P R I N C I P A L, principal, S E C R E T A R Y, secretary, principal secretary म्हणजे मुख्य सचिव. हे पद म्हणजे I A S अधिकारी मधलं सगळ्यात वरचं पद असतं. Directed, D I R E C T E D, directed म्हणजे निर्देश दिले किंवा सांगितले. Adopt, A D O P T, adopt म्हणजे स्वीकारणे किंवा लागू करणे. Slew, S L E W, slew म्हणजे मोठा समूह किंवा अनेक उपाय. Curb, C U R B, curb म्हणजे नियंत्रण आणणे किंवा कमी करणे. Default, D E F A U L T, default म्हणजे नियमांचे पालन न करणे. Accelerating, A double C E L E R A T I N G, accelerating म्हणजे वेगाने वाढ करणे किंवा गती देणे. Occasion, O double C A S I O N, occasion म्हणजे कारण बनणे किंवा निमित्त ठरणे. Syncing, S Y N C I N G, syncing म्हणजे जुळवून आणणे किंवा समन्वय करणे. Imperative, I M P E R A T I V E, imperative म्हणजे अत्यावश्यक किंवा तातडीची गरज.
Aspirational, A S P I R A T I O N A L, aspirational म्हणजे इच्छित किंवा हवे हवेसे वाटणारे. Unavoidable, U N A V O I D A B L E, unavoidable म्हणजे टाळता न येणारे. Expanding, E X P A N D I N G, expanding म्हणजे वाढणारे किंवा विस्तारत असलेले. Unreliable, U N R E L I A B L E, unreliable म्हणजे विश्वासार्ह नसलेले. Staggering, S T A double G E R I N G, staggering म्हणजे धक्कादायक किंवा अत्यंत मोठ्या प्रमाणात. Impressive, I M P R E double S I V E, impressive म्हणजे प्रभावी किंवा कौतुकास्पद. Addition, A double D I T I O N, addition म्हणजे वाढ किंवा भर. Fleet, F L double E T, fleet म्हणजे वाहनांचा ताफा. बाय ऑल अकाउंट्स म्हणजे सर्वांच्या मते किंवा सर्व संकेतांनुसार. Urban sprawl, U R B A N urban, S P R A W L sprawl, urban sprawl म्हणजे शहराचा अनियंत्रित विस्तार. Insure, E N S U R E, insure म्हणजे खात्री करणे. Connectivity, C O double N E C T I V I T Y, connectivity म्हणजे जोडणी. Attractive option, A double T R A C T I V E, attractive, O P T I O N option, attractive option म्हणजे आकर्षक पर्याय. Fulfil, F U L F I L, fulfil म्हणजे पूर्ण करणे. Target, T A R G E T, target म्हणजे लक्ष्य किंवा उद्दिष्ट. Deficits, D E F I C I T S, deficits म्हणजे कमतरता किंवा अभाव. Clogging, C L O double G I N G, clogging म्हणजे अडथळे निर्माण करणे किंवा गच्च भरणे. Congestion, C O N G E S T I O N, congestion म्हणजे वाहतूक कोंडी. Ongoing, O N G O I N G, ongoing म्हणजे सुरू असलेले. Reiterated, R E I T E R A T E D, reiterated म्हणजे पुन्हा सांगितले किंवा पुनरुच्चार केला. Commitment, C O double M I T M E N T, commitment म्हणजे बांधिलकी किंवा वचनबद्धता. Scale, S C A L E, scale म्हणजे प्रमाण किंवा मोठेपणा. मेक अ डेंट म्हणजे लक्षणीय परिणाम करणे. Smog, S M O G, smog म्हणजे धुरकट धुके किंवा प्रदूषित धूर. Consider, C O N S I D E R, consider म्हणजे विचार करणे. Environment friendly, E N V I R O N M E N T, environment, F R I E N D L Y, friendly, environment friendly म्हणजे पर्यावरणपूरक. कारपूल्स म्हणजे एकच कार एकत्र वापरणे. Behavioural changes, B E H A V I O U R A L, behavioural, C H A N G E S, changes, behavioural changes म्हणजे वागणुकीतील बदल. Matching commitment, M A T C H I N G, matching, C O double M I T M E N T, commitment, matching commitment म्हणजे तितकीच जबाबदारीची कृती. Sincerity, S I N C E R I T Y, sincerity म्हणजे प्रामाणिकपणा किंवा खरी निष्ठा. Urgently, U R G E N T L Y, urgently म्हणजे तातडीने. Relatively easier, R E L A T I V E L Y, relatively, E A S I E R, easier, relatively easier म्हणजे तुलनेने सोपे. Implement, I M P L E M E N T, implement म्हणजे अंमलात आणणे किंवा लागू करणे.
Dust pollution, D U S T dust, P O double L U T I O N pollution, dust pollution म्हणजे धुळीचे प्रदूषण. धन्यवाद.